व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून आंदोलन व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि विविध मागण्यांसाठी गुरुवारी आंदोलन छेडण्यात आले व्हाईस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने दैनिक साप्ताहिक टीव्ही रेडिओ युट्यूब या विभागातील माध्यमांच्या पत्रकारांच्या मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे कायाफिती लावून आंदोलन छेडण्यात आले यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या यानंतर पत्रकारांच्या विविध मागण्यांकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांचे निवेदनद्वारे लक्ष वेधण्यात आले तसेच जिल्हा माहिती अधिकारी यांनाही निवेदन देण्यात आले या आंदोलनाला व्हाईस ऑफ मीडियाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष परेश राऊत कार्याध्यक्ष समीर महाडेश्वर आनंद धोंड उपाध्यक्ष मिलिंदी विष्णू धावडे भूषण सावंत मयूर ठाकूर सहसचिव संजय पियणकर खजिनदार शैलेश मयेकर सह खजिनदार वासुदेव गावडे संघटक आनंद कांडरकर सुयोग पंडित सिद्धेश सावंत विवेक परब प्रथमेश गवस राजेंद्र दळवी विराज गोसावी चिन्मय घोगळे लवेश साळुंखे सह पत्रकार उपस्थित होते या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्वरित नियमावली जाहीर करावी जर नाही केली तर येत्या दहा जुलैला मंत्रालयासमोर पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने देण्यात आला नमस्कार आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपस्थित आहोत व्हाईस ऑफ मीडियाच्या वतीने राज्यभरामध्ये पत्रकारांच्या हक्काच्या मागण्यांसाठी आम्ही आंदोलन छेडलेलं आहे राज्यभर हे आंदोलन व्हाईस ऑफ मीडियाच्या वतीनं आयोजित केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती हे आंदोलन हे छेडलं जाणार आहे खरं तर आज या ठिकाणी हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी होत आहे सगळ्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या आंदोलनाचं निदर्शने केले जात आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन शासनाविरोधामध्ये पत्रकारांवरती होणाऱ्या अन्यायाबद्दल पत्रकारांच्या हक्कांचं हक्क त्यांना मिळत नाही आहेत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत त्यांच्या समस्या तशाच आहेत त्यांचे प्रश्न तसेच आहेत त्या समस्यांबाबत वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन आहे खरं तर या या निमित्ताने आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन राज्यभर सुरू आहे पत्रकारांसाठी हा लढा सुरू आहे व्हाईस ऑफ मीडियाचा या आंदोलनामध्ये व्हाईस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी सहभागी झाले आहेत पण ठिकठिकाणचे पत्रकार देखील सहभागी झालेले आहेत कारण हा लढा जो आहे तो पत्रकारांचा आहे पत्रकारांच्या समस्यांविषयी आहे प्रश्नांविषयी आहे खरं तर अनेक आंदोलनं होत असतात समाजामध्ये अनेक आंदोलन होत असतात त्या आंदोलनाला वाचा फोडण्याचं काम पत्रकार करत असतो अनेक ठिकाणी उपोषणं होतात त्या उपोषणांना वाचा फोडण्याचं काम पत्रकार करत असतो प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्रश्न पत्रकार काम करत असतो चौथा स्तंभ म्हणून हे परिचित असलेला हा हा पत्रकार पत्रकाराला देखील स्वतःच्या मागण्यांसाठी दुर्दैवाने आंदोलन करावं लागतं ही एक शोकांतिका आहे कारण पत्रकार जर त्या समाजातल्या प्रत्येक घटकाचे प्रश्न सोडवणार असेल अगदी राजकीय पक्षांचे प्रश्न सोडवणार असेल त्यांची भूमिका मांडण्याचं काम पत्रकार करत असेल आणि त्यांच्याच प्रश्नासाठी असं जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये राज्यभर आंदोलन करण्याची वेळ पत्रकारांवरती येत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे आम्ही या निमित्तानं आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना म माहिती अधिकाऱ्यांना हे निवेदन देणार आहोत या निवेदनामध्ये आपले दैनिक असतील साप्ताहिक असेल इलेक्ट्रिक मीडिया असेल अगदी यूट्यूब धारक असतील या सगळ्यांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न आपण या निमित्ताने मांडणार आहोत हे बारा प्रश्न आणि त्यासहित प पत्रकांचे जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण शासन दरबारी मांडणार आहोत हे आंदोलन शांतपणे सगळीकडे चालू आहे आम्ही एकटे एकटव होऊन घोषणा देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन या संदर्भात हे आज आंदोलन चार जुलैला राज्यभर आंदोलन करत आहोत या संदर्भात पत्रकारांचे जे मा जे मागण्या आहेत त्या माफक आहेत सरकारने त्या पुऱ्या केल्या पाहिजेत अनेक घटकाकडे सरकार लक्ष देतं पण पत्रकाराकडे लक्ष देत नाही ज्या पत्रकारांनी अनेकांचे प्रश्न लक्ष वेधलेत त्या पत्रकारांकडे मात्र दुर्लक्ष होतं आहे अत्यंत निंदनीय बाब असून या, या बाबीचा आपण खेद नेते व्यक्त करतो निषेध व्यक्त करतो आणि या निषेधार्थ आपण आज हे आंदोलन छेडलेलं आहे अशा या बारा मागण्या आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय माहिती कार्यालय अधिकारी यांच्याकडे आज आपण सुपूर्द करणार आहोत या आंदोलनातून जर आपल्याकडे शासनाने दुर्लक्ष केलं तर आम्ही दहा जुलैला मंत्रालयावरती अशाच पद्धतीनं व्हॉईस ऑफ मीडिया आंदोलन छेडेल आम्ही गप्पा बसणार नाही पत्रकारांच्या मागण्यांसाठी पत्रकारांच्या समस्यांसाठी व्हॉइस ऑफ मीडिया आवाज उतरत राहील आम्ही रस्त्यावरती उतरू शांतपणे कायदेशीर मार्गाने आम्ही आंदोलन करू आमचा हक्क आमचा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही जिंदाबाद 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 कोण म्हणतो देत नाही नाही कोण म्हणतो देत नाही नाही खूब आहे बढिया खूब आहे बढिया व्हाईस ऑफ मीडिया व्हाईस ऑफ मीडिया खूब आहे बढिया खूब आहे बढिया व्हाईस ऑफ मीडिया व्हाईस ऑफ मीडिया दो हम सब थे अरे आवाज दो हम आवाज दो जिंदाबाद जिंदाबाद व्हाईस ऑफ व्हाईस ऑफ मीडिया जिंदाबाद व्हाईस ऑफ मीडिया जिंदाबाद डॉक्टर बाबा पत्रकार महात्मा गांधी चा आमची लढाई कोणाची पत्रकारांच्या हक्काची आमची लढाई आमची लढाई पत्रकार हक्काची